नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज रात्रीचा स्वयंपाक चालू आहे, तर झटपट असं आपण जे बनेल ते करायचं चाललेलं आहे. ते मी शेपूची एक जुडी भाजी अशा कोवळ्या काड्यासहित धुवून नंतर चिरून घेतलेली आहे. नंतर ही मूग डाळ धुवून दहा मिनिट झालं भिजत घातली. एक मोठा गावरान टोमॅटो आहे आणि नंतर लसूण आणि पाच सहा हिरव्या मिरच्या आहे, त्याचा ठेचा आहे. तर इकडं कढईमध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर तो थोडीशी आपल्याला मोहरी टाकायची, छान तळ तडतडू द्यायची आहे मोहरी. मोहरी चांगली तडकली आहे आता, तर आपण हा टोमॅटो टाकून घेऊ. आज एकदम झटपट असा स्वयंपाक चालू आहे रात्रीचा, तर त्यासाठी जास्त काही तामझाम न करता आपलं साध्या आणि सोपं आणि लवकर होईल अशी आपल्याला रेसिपी बनवायची आहे. तर हे आपण लसूण आणि हिरवी मिरचीचा जो ठेचा आहे तो पण आपण टाकून घेऊ याच्यामध्ये आणि छान परतून घेऊ. तर बघा, एकदम झटपट घाई गडबडीच्या वेळेस होणारी अशी ही रेसिपी आहे, त्यामुळेच तुमच्यासोबत मी शेअर करते. थोडीशी हळद पावडर टाकायची आणि आपल्याला मीठ नंतर टाकायचं आहे, पण टोमॅटो टाकलेले आहेत त्याच्यामुळे थोडंसं जरा मी टाकते मीठ, छोटा अर्धा चमचा टाकले आणि छान मिक्स करून घ्यायचं याला. आणि लगेच याच्यामध्ये आपल्याला मुगाची डाळ परतून घ्यायची. तर ही मुगाची डाळ धुतलेली आहे, दहा मिनिट भिजवलेली, ती टाकून घेऊ आणि छान परतून घेऊ याला. आणि लगेच आपण शेपूची भाजी टाकणार आहे. तर छान आपण मिक्स करून घेतली. बघा, पाणी पण लगेचच सुटलेलं आहे याला. मीठ आणि मिरचीला पाणी लगेच सुटतं, तर पाणी काही टाकायची गरज नाही. बघू एवढं पाणी आटल्यानंतर आपण जर समजा डाळ शिजलीच नाही तर थोडासा एकदम बारीक शिपकरा देणार आहेत पाण्याचा. जास्त पाणी टाकल्यानंतर गिचगिच होती ही भाजी, त्याच्यामुळं पाण्याचा वापर करायचाच नाही शक्यतो. तर पाच मिनिटानंतर बघू, स्लो गॅस ठेवायचा आहे आपल्याला.
हे पूर्ण पाणी आटलेलं आहे आपलं. तर बघते मी डाळ शिजली आहे का नाही ते, बहुतेक पाणी लागणार नाही आपल्याला. हे बघा छान डाळ शिजलेली आहे आणि मीठ पण भरपूर म्हणजे बरोबर पडलेलं आहे. तर आता ही आपली झाली शेपूची भाजी, हे ठेवू बाजूला आपण आता. आणि दुसरा आपण तांदळाची खीर करणार आहे, ती पण दाखवते. तर हे तांदळाच्या खिरीसाठी मी एक तास झालेला आहे तांदूळ भिजू घातले होते, एक अर्धी वाटी तांदूळ आहेत. तर हे छान आता आपण वा वाटून घेणार आहे. त्याच्या अगोदर आपण त्याच्या अगोदर आपण आता अगोदर चपात्या करून घेणार आहे आणि शेवटी खीर करणार आहे. तर हे चपातीसाठी आपण हे कणिक छान असं मळून ठेवलं होतं, चांगलं अर्धा तास झालेला आहे, चांगलं मुरले. तर आता याच्या आपण चपात्या करून घेऊ. उंडा घेतलेला आहे एक आणि पिठामध्ये त्याला चांगलं बुडवून घेतलं आहे. तर आपण आता हे नॉर्मल जशी आपण चपाती करतो त्या पद्धतीनं करण्यापेक्षा थोडीशी वेगळी पद्धत करणार आहे. एकदम झटपट असं लवकर होण्यासारखं शॉर्टमध्ये आज सगळं चालू आहे. तर खूप उपयोगाचं आहे, तुमच्या पण घाईमध्ये असं करू शकता. तर हे आपण असा उंडा घेऊन फक्त वरून तेल टाकून त्याचे दोन भागामध्ये फक्त त्याला फोल्ड केलेला आहे. अशी पण छान होते आणि मऊ होते. तर परत खालून वरून पीठ लावून आपण पातळ अशी एकदम छान आपली चपाती लाटून घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीनं आपण एकदम पोळपाट भरून लाटून घेतलेली आहे चपाती. आता तव्यावर तेल टाकून घ्यायचं अगोदर. पहिली चपाती आहे त्याच्यामुळे एखादे चिटकते तव्याला, त्याच्यामुळे अगोदर तव्याला खालून तेल टाकून आपण छान भाजून घेणार आहे तिला. दुसऱ्या बाजूनं पण आपण शेकून घेणार आहे आणि नंतर आपण तेल लावून घेऊ. बघा एकदम छान अशी फुगलेली आहे. आता खालून शेकून आता परत पलटून आपण तेल लावणार आहे ह्याला. छान तेल लावून घेऊ. तर आता खालच्या पण साईडनं तेल लावून घेणार आहे. अशा पद्धतीनंच आपण दुसरी पण आता लाटून घेणार आहे. तर हा उंडा तयार आहे, तर लाटून घेऊ दुसरी पण. हे दुसरी पण तयार झाली, तर घेऊ आता हिला पण भाजून. आता बघा पहिली आता तशी झाली आहे, दुसरी तर आणखी छान होणार आहे. आणि अशाच पद्धतीनं आता आपण सगळ्या चपात्या लाटून घेणार आहे आणि नंतर मी तुम्हाला खीरची रेसिपी दाखवते.
तर हे आपली दुसरी पण छान तयार झालेली आहे. तर हे अशा पद्धतीनं झाली आहे आपली. तर बनवून घेऊ आपण आता सगळे. तर खीरसाठी आपण आता तांदूळ वाटून घेणार आहेत. तर हे तांदूळ मी पाण्यातून काढून मिक्सरच्या जारमध्ये टाकते. याच्यानंतर आपण सुगंधासाठी थोडेसे हे चार वेलची आहेत ते टाकू आणि वाटून घेऊ बारीक. अगोदर थोडंसं फिरवून घ्यायचं, नंतर थोडंसं पाणी टाकून बारीक पेस्ट करून घ्यायची याची. तर हे असं जाडसर आता वाटून झालेलं आहे आपलं. तर हे परत आणखी एकत्र करून थोडंसं मी पाणी टाकणार आहे याच्यामध्ये आणि परत ह्याला आणखी थोडंसं वाटून घेणार आहे बारीक. तर हे बारीक अशी पेस्ट आपली तयार झालेली आहे. तर आपण आता खीर करायला घेऊ. तर खिरीला आपण फोडणी देणार आहे. तर पातेल्यामध्ये दोन चमचे मी तूप टाकते आणि इकडे हे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत थोडेसे, चारोळी, नंतर हे किशमिश आहे, काजू आहे, मनुके आहेत आणि हे ओल्या नारळाचे काप आहेत. आणि थोड्याशा दुधामध्ये, कोमट दुधामध्ये दोन चार केशरचे काड्या टाकलेल्या आहेत. तर हे आपलं तूप पण छान विरघळ. तर सगळं तुपामध्ये आपण हे टाकलेलं आहे ड्रायफ्रूट्स आणि ओला नारळ. हे छान आपण फ्राय करून घेऊ एक मिनिटभर फक्त. आणि याच्यानंतर आपण दूध टाकणार आहे. याच्यामध्ये पूर्ण फॅटसहित आपण दूध टाकलेलं आहे, साय आलेली. याच्यानंतर आपण एक दालचिनीचा थोडासा तुकडा टाकणार आहे, छान चव येते त्याच्यामुळे. तर आता दूध आपलं थोडंसं कोमट झालेलं आहे तोपर्यंतच आपण जे आपण तांदूळ आणि वेलची वाटून घेतलेली होती ते टाकून घेऊ. आणि नंतर गोडाप्रमाणे साखर टाकायची. तर हे पाऊण वाटी मी साखर टाकली. आणि नंतर हे केशर मिक्स केलेलं दूध टाकू, म्हणजे आपल्या खिरीला छान कलर येईल. आणि पाच मिनिट आपल्याला कंटिन्यू ह्याला ढवळत राहायचं आहे मंद गॅसवर. थोडंसं आपल्याला दूध आटवून घ्यायचं आहे, म्हणजे आणखी छान चव लागते.
तर पाच मिनिट झालेला आहे. बघा आपल्या खीरला कसा दाटसरपणा आलेला आहे. आणखी आपण पाच मिनिट आणखी मंद गॅसवर ह्याला शिजवून घेणार आहे. छान आणखी थोडीशी घट्ट होऊ द्यायची आणि गरम गरमच खायला घ्यायचं आहे लगेच. जेवायला बसण्याच्या अगोदर फक्त काही दहा मिनिट अगोदर बनवायची, कारण जर ही थोडा वेळ जर झाला तर लगेच खीर घट्ट होऊन जाते. त्याच्यामुळे बघा ना, तुम्हाला दाखवते तेव्हापासूनच बघा किती लगेचच फरक वाटतोय, दिसतच असेल तुम्हाला. अगोदर किती पातळ होती ना, आत्ताच बघा. तर पाच मिनिट आणखी शिजवून घेऊ. तर परत पाच मिनिट झालेला आहे आणि छान आपली खीर आता एकदमच मस्त झाली आहे, खाण्यासाठी एकदम तयार झाली आहे. तर आता गॅस बंद करून घेऊ आणि मी काढून दाखवते तुम्हाला, ताटच करते डायरेक्ट. तर मंडळी हा झाला बघा आपला झटपट रात्री जेवणाचा बेत, मस्तपैकी खीर चपाती आणि तोंडी लावायला शेपूची भाजी. तर कसा वाटलं तुम्हाला मला माझा हा आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर मला कमेंट करून सांगा आणि कुठून तुम्ही बोलताय कमेंट करताय ते पण मला नक्की मेन्शन करत जा कमेंटमध्ये, म्हणजे माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोचतोय काय नाही ते पण मला समजतं. आणि तुम्ही आणखी पण माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी असेच तुमच्यासोबत दररोज नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत जाईन अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीनं. Thank you.